नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
27 एप्रिल 2000 रोजी एक शासन आदेश पारित झाला, जो शिक्षण सेवक संदर्भातील होता. या शासन आदेशानुसार जे शिक्षण सेवक कर्मचारी शाळेवर नेमले जातील त्यांना 2,500 ते 3,000 इतकं अल्प मानधन हे देण्यात आलं होतं. त्याचा निषेध म्हणून शिक्षक भारती संघटना महाराष्ट्रभर या GRचा, या शासन आदेशाचा, शिक्षण सेवक शासन आदेशाचा जाहीर निषेध करत आहोत. शिक्षक भारतीतर्फे महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना आम्ही जाहीर आवाहन करतो की महाराष्ट्रभर या शासनादेशाचा निषेध होणं क्रमप्राप्त आहे आणि तो झालाच पाहिजे. कारण या शासनादेशानुसार जो शिक्षण सेवक पदाचा जो कालावधी होता तो 5 वर्षाचा होता आणि या शिक्षण सेवक कालावधीमध्ये फक्त 5 CL ह्या देण्यात आलेल्या होत्या आणि अतिशय जाचक अटी, अवहेलना करणाऱ्या अटी या शासन आदेशामध्ये टाकून पूर्ण शिक्षकांचा अपमानित करण्याचं काम या शासन आदेशामार्फत झालं. ज्या उपसचिवांनी, तत्कालीन उपसचिवांनी या शासन आदेशावर सही केली त्या उपसचिवांना महाराष्ट्रातील शिक्षक कधीही माफ करणार नाही. माननीय आमदार कपिल पाटील साहेब यांनी डिसेंबर 2010 मध्ये एक अशासकीय विधेयक मांडलं आणि या विधेयकानुसार शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्याची प्रथमतः मागणी केली आणि त्यानंतर शिक्षण सेवक हा शब्द हटवून त्याला टीचर ऑन प्रोबेशन हा शब्द देण्यात आला. 5 वर्षाचा कालावधी हा 3 वर्ष करण्यात आला. जे मानधन होतं ते मानधनही दुप्पट करण्यात आलं आणि शिक्षण सेवक कालावधीमध्ये 12 CL मंजूर करण्यात आल्या. वरिष्ठ वेतन श्रेणी असेल किंवा निवड श्रेणी असेल या कालावधीमध्ये ही जी सेवा आहे ही ग्राह्य पकडण्यात आली आणि महिला शिक्षक सेविकांना 6 महिने प्रसूती रजा देण्यात आली. नंतर अधिकचे 6 महिने काम करण्याची गरज पडली नाही. म्हणजे शिक्षक भारतीने अपमान पुरून सन्मान देण्याचं कामच यामध्ये केलेलं आहे. परंतु शासनाने शिक्षण सेवक असेल किंवा टीचर्स ऑन प्रोबेशन असेल हा कालावधी पूर्णपणे रद्द करून सर्व शिक्षकांना सन्मानाची वागणूक द्यावी. या शासन आदेशाचा 27 एप्रिल 2020 मध्ये निघालेल्या शासन आदेशाचा आम्ही शासन आदेश फाडून जाहीर निषेध करत आहोत. याचप्रमाणे महाराष्ट्रातीलही सर्व शिक्षकांनी या शासन आदेशाचा या शासनाने येणाऱ्या काळामध्ये शिक्षण सेवक हा शब्द टाळावा आणि सन्मानाची वागणूक द्यावी, इतकेच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.